ओम श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या चोवीस गुरूंपैकी चौदावा गुरु हत्ती. सर्व संग त्यागी ऐसा यती, तेणे स्त्रियेसी न करावी संगती. हत्तीण पाहता भुलुनी पडे खड्ड्यात, तरीही त्या इतर गज मारिती. म्हणोनी बोध धरिजे चित्ती, स्त्री संगती दुःखप्रद. राग, लोभ, मत्सर, वासना या विकारांवर विजय मिळवून एक व्यक्ती आदर्श बनू शकते, परंतु वाईट सवयींच्या संगतीत म्हणजेच कुसंगतीने हीच व्यक्ती कुविचारी, चारित्र्यहीन बनण्याची शक्यता असते. लाकडाच्या हत्तीणीला पाहून वासनेच्या आहारी गेलेला हत्ती खड्ड्यात पडतो. इतर हत्ती त्याला मारतात. म्हणूनच कुसंगतीने, अतिमोहाने, अतिवासनेने केवळ दुःखच लाभते. सुसंगतीने विकास होतो आणि कुसंगतीने विनाश होतो. हे हत्तीपासून शिकण्यासारखे आहे. म्हणून हत्तीला श्री दत्तगुरूंनी गुरु केले आहे. यावरून आपण असा बोध घेऊ शकतो की मनुष्य प्राणी हा फक्त आदर्श विचारांचा व चांगल्या सवयींचाच गुलाम असावा. अतिमोहामुळे हत्तीची झालेली अवस्था व त्यातून त्याच्या जीवनात आलेले दुःख यातून हेच समजते की जीवनात येणाऱ्या दुःखाला कुसंगती, अतिमोह, अतिवासना हेच कारणीभूत ठरते. यावरून असा दृष्टिकोन समोर येतो की आपल्यात सत्य असत्य, चांगले वाईट हे ओळखण्याचे सामर्थ्य आहे. चांगले वाईट विचार हे मनात येतीलच, पण आपण नेहमी चांगले विचार आत्मसात करतो, त्यामुळे वाईट विचारांचा आपल्यावर प्रभाव होत नाही. आपले मन एवढे खंबीर आहे की आपले निश्चय अढळ स्वरूपाचे असतात. ओम श्री गुरुदेव दत्त.